जय हिंद, वंदे मातरम. तुम्ही बघू शकता की एखादी कार्यकर्त्याने मला कॉमेंट टाकली, बडतर्फ का केलं? बडतर्फ याच्यामुळं केलं की मी त्याच्या घरात काम करत होतो आणि त्या महाराजाने मला सांगितलं, तुझ्यावर जे करायचं ते करून दाखव, म्हणून मला पाठवलं. आणि माझ्या पाकिस्तानमध्ये नवाज शरीफसाठी मी जेवण करायला गेलो होतो तिथं खायला. माझ्या लड्डू बिड्डू खात होतो, बेसनचे लड्डू, म्हणून मला बडतर्फ केलं त्याने. आणि हे आपले विंग कमांडर अभिनंदन जे आले होते महाराज, त्यांना मेडल दिलं, कारण की त्यांनी एकही स्टेटमेंट दिली नाही पाकिस्तानविषयी, ते का गेले होते म्हणून, आणि त्यांना मेडल दिलं. आणि या कार्यकर्त्यांना बी विचारतोय मी की राजकारण करणं बंद करा, ड्रामा नो. माझा नातेवाईक नाही होता तिथं पाकिस्तानमध्ये, तेच बाकी राहिलंय माझं आता तिथं जायचं. हे आता बंद करा तुमचं ड्रामा, कारण की आम्ही न्याय मागतोय, न्याय मागतोय. हा 15 महिन्याच्या बाळाला सांगू का तुझा बाप आतंकवादी होता म्हणून बडतर्फ केलं? बोलायला शरम ठेवा थोडीफार, कारण की इतक्या दिवसापासून आपल्या एक जवान नाही इथं. एक हा मुद्दा उचलून जाईल ना, तर त्यांना माहिती आहे महाराष्ट्रातले 2 लाखाच्या वर जवान बाहेर निघून जातील, ज्यांच्या पोटावर लात मारल्यानंतर ते आज देशद्रोही होऊन गेले. बांगलादेशी आले, त्यांना देशभक्त बनवताय. सीमा हैदर तिला बी विचारा बडतर्फ कसं केलं. ते बडतर्फ याच्यामुळं केलं की एकतर्फा कारवाई. ते म्हणतात त्यांना पाच पनिशमेंट झाले, आप जाइये घर पे. मग जेव्हा आलो तो तेव्हाच का नाही केल्या? इतक्या दिवसापासून न्याय मागत होतो, शोषण करतो, 7 वर्षापासून हे शोषण केलंय अधिकारी नालायकांनी. त्यांच्याशी का बोलत नाही? रक्षामंत्री का बरं गुन्हा बसलेला आहे? आणि हा आपला जनरल या महाराजाला इथं गव्हर्नर बनायचं आहे देशाचं, राजकारणमध्ये उतरायचं त्या महाराजला, म्हणून त्याला बी विचारून घ्या बडतर्फ का केलं. न्याय मागतोय मी, न्याय मागतोय. आणि न्याय जर देत नसणार तर जांच करून द्या मग. आम्ही चुकीच्या, आम्हाला फाशी लावा इंडिया गेटला. आम्ही न्याय मागतोय, आमच्याजवळ का येत नाही, जांच का करू शकत नाही? म्हणून तर त्या मागण्या ठेवल्या आहेत. सेवा से निकाले गए जवानों का आंकड़ा संसद में प्रस्तुत हो, बिना पेंशन निकाले गए परिवार पालन पोषण के लिए दूसरे नौकरी का प्रावधान होना चाहिए. देश की रक्षा के लिए जाते, कोई आतंकवादी बनने नहीं जाते जवान. इसीलिए अभी वो देखिए शक्ल चेंज हो गई, 44 साल हो गई. बताओ भाई इनको सेना में क्या होता है? ये भाई बोल रहा है बड़तर्फ किया. ये ले, ये देश में ड्यूटी किया था इसने.
<coughs> मैं CRPF battalion
जोरात बोला.
मैं CRPF battalion इथे लावायला पाहिजे.
हा, मराठीत बोला तुम्ही.
मी CRPF बटालियनमध्ये, 29 बटालियनमध्ये 2003 साली भरती झालो. माझं नाव शिवप्रसाद भिला पाटील आणि 2007मध्ये मला पण अनडिसिप्लिन कारवाई करून मला पण घरी पाठवलं.
अनडिसिप्लिन तर 2 वर्षात तुम्हाला 7 मध्ये काढून टाकलं त्यांनी.
7मध्ये काढलेलं आहे मला, पण आज 7पासून तर 24पर्यंत कोर्ट कचेरी, न्याय, जे बी काही व्यवस्था आहे ती सर्व संपून गेली, पैसे संपून गेले, खतम झाले. जवान कितपर्यंत लढतो? जास्त जास्त
नाही, गावात कसं बोलतात ते बी सांगा.
आणि गावात तर शोषण असं वेगळ्या पद्धतीने होतं. कोणी काय, कोणी काय, कोणी सांगतं फौजमधून पळून आलाय, कोणी सांगतं काय. हे सर्व चुकीचं आहे. अर्थात अन्याय झालेला आहे. आम्ही बाहेर कोणाला सांगू शकत नाही.
तुम्ही का बरं आले आता इतक्या वर्षानंतर? का आवाज उचलला? विचारा त्यांना बी सांगा थोडा.
मी आता आवाज असा उचलला आहे की त्यावेळेस माझ्या वेळेस 7मध्ये मीडिया वगैरे काही एवढं जास्त काहीच नव्हतं. एक STD booth किंवा 1 रुपयाचा कॉईन बॉक्स राहत होता, तिथं नंबर लावून म्हणजे 1 तासा नंबर लागत होता, 1 तासात अशी वेळ होती त्यावेळची. त्यावेळेपासून म्हणजे आतापर्यंत जसा दम घुटून घुटून जीवन जगत होतो. आज चंदू चव्हाणांनी कुठेतरी आवाज उठवला म्हणून मी त्यांच्यासोबत जॉईन झालो.
असे किती जवान आहेत त्यांना बी सांग.
असे जवान कमीत कमी 2 लाखाच्या जवळपास महाराष्ट्र राज्यामध्ये असतील.
2 लाख. येऊ शकत नाही का बरं येऊ शकत नाही?
बाकीचे येऊ शकत नाही, कारण त्यांच्या बाकीच्यांच्या फॅमिल्या बरबाद झाला, पैसा बरबाद झाला, सर्व काही म्हणजे परिस्थिती त्यांची नाजूक झाली म्हणून ते इथपर्यंत येऊ शकत नाही आहे. मी पण येत नव्हतो, पण काय नाविलाज आहे, कारण मला कुठंतरी असं वाटतंय आज शंका की कुठंतरी आपल्याला न्याय मिळेल म्हणून चंदू सरांबरोबर आज बाहेर निघालेलो आहे परिवार सर.
यांची फॅमिली आमना बाई आमच्या पाशी काही इथं एवढं मोठे सेलिब्रिटीनीच आमच्या मीडिया येणार आहे म्हणून आम्ही एकटे एकटे फिरतोय तिथं. आणि ज्याला बडतर्फचं विचारायचं असेल त्यांनी माझ्यापाशी यावं इथं महाराजांपाशी. तुम्हाला एवढंच कार्य करतायत तर, आणि इथं माझ्यापाशी समजून घ्यावं माझं दुःख. ठीक आहे, या व्हिडिओ पाठवा त्यांना जे आमदार खासदार बनलेले आहेत, मोठमोठे नेते बनले, कर्णधार. हा बघा, हा मुलगाला बी विचारा तुम्ही, तुझा बाप आतंकवादी होता का? याला पाकिस्तानमध्ये घेऊन जातो आणि न्याय द्या म्हणा. मग न्याय मागतोय न्याय, आणि न्याय जर देत नसणार तर सोडून द्या हे राजकारण, बंद करा तुमचा ड्रामा. या व्हिडिओला शेअर करा आणि ते पोहोचवा त्या प्रत्येक जे आमदार खासदार खानदेशातले बनलेले आपले महाराज त्यांना बी पोहोचवा, कारण की ते त्याच पक्षात आहेत, ते बोलू शकणार नाही. ते बोलले तर त्यांचं पद चाललं जाईल. अरे न्याय मागतोय आम्ही, तुम्ही नेता बनलेत, कशासाठी बनले नेता? नाही तर मग यांचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन द्या, डायरेक्ट माझ्याशी संपर्क करण्याला लावा यांना. या आता आम्हाला फाशी लावून द्या म्हणा. ठीक आहे, आता फाशी लावून द्या आम्हाला. जय हिंद, वंदे मातरम. शेअर करा या महाराजांपर्यंत.